आज आपण पारंपरिक पदार्थ बनवणार आहोत. नमस्कार, COOK with SONAL या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण शेंगोळे बनवणार आहोत. तुम्ही आतापर्यंत फक्त कोथिंबीरीपासून बनलेले शेंगोळे खाल्ले असतील, तर आज आपण मेथीच्या भाजीचे शेंगोळे बनवणार आहोत. खूप छान अशी ही डिश तयार होते, अगदी पोटभरीचा पदार्थ आणि हेल्दीसुद्धा. शेंगोळे बनवण्यासाठी 2 मोठ्या जुड्या मेथी स्वच्छ निसून घेतली आणि तिला नंतर छान धुवून घ्यायचं आहे 2 ते 3 पाण्याने. आणि ही मेथी आता बारीक आपल्याला चिरून घ्यायची आहे. जेवढी बारीक चिरता येईल तेवढी बारीक ही मेथी आपल्याला चिरायची आहे. मेथी चिरायला थोडीशी अवघड जाते आणि 5-10 मिनिटे मेथी चिरण्यासाठी लागतात. तर पहा, एकखट्या अशी हिला गोळा करून घ्यायची आणि नंतर एका बाजूने असं चिरत जायचं, म्हणजे ती चिरायला सोपी जाते. तर आता सर्व मेथी आपल्याला छान बारीक अशी चिरून घ्यायची आहे. तर पहा, मेथी आता बारीक चिरून झालेली आहे. आता आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी 7 ते 8 लसूण पाकळ्या आणि 8 ते 9 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, किंवा तुम्ही तिखट आवडीनुसार सुद्धा कमी जास्त करू शकता. कोथिंबीर घेतलेली आहे थोडीशी. कोथिंबीरीच्या आपल्याला काड्या पण घ्यायच्या आहेत, म्हणजे शेंगोळ्यामध्ये चव छान लागते. आणि 1 चमचा जिरे याच्यामध्ये घालायचे. आता हे सर्व आपल्याला छान दळून घ्यायचं आहे. तर मी थोडंसं पाणी टाकून याची पेस्ट तयार करून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला पीठ टाकून घ्यायचं आहे. तर सर्वात अगोदर 2 वाटी ज्वारीचं पीठ घालायचं आहे आणि 1.5 वाटी गव्हाचं पीठ आणि 1 वाटी डाळीचं पीठ आपल्याला घालायचं आहे. तर मी 1 वाटी ते हरभऱ्याच्या डाळीचं पीठ घातलेलं आहे. तर पीठ घालताना काय करायचं, थोडंसं जास्त तुम्ही कुठल्याही मापाने घ्याल तर ज्वारीचं पीठ त्याच्यापेक्षा थोडं कमी गव्हाचं पीठ आणि गव्हाच्या पिठापेक्षा थोडंसं कमी डाळीचं पीठ, अशा पद्धतीने पीठ घालायचे. तर मी इथे 1 ते 1.5 चमचा मीठसुद्धा घालून घेतलेला आहे आणि अर्धा चमचा हळद. शेंगोळ्यामध्ये मीठ थोडंसं जास्तच लागतं, तर तुम्ही चवीनुसार घालू शकता. आता तयार केलेली पेस्ट आपल्याला याच्यामध्ये घालायची आहे, हिरवी मिरची आणि कोथिंबीरीची. आता हे सर्व छान असं मिक्स करायचं आहे आणि याचं आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर पाण्याचा खूप कमीत कमी वापर करून आपल्याला ह्याचं पीठ बनवून घ्यायचं आहे. तर अगदी अगोदर मेथीमध्ये जे पाणी असतं त्याच्यातच आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे आणि लागलं तर अर्धीशी वाटी पाणी आपण याच्यामध्ये नंतर जसं लागेल तसं ॲड करून छान असं पीठ मळून घ्यायचं आहे. तर पहा, मी आता इथे पीठ मळून घेतलेलं आहे. थोडंसं तेल याच्यावरती आपण टाकूयात.
आपण भाकरीला जसं पीठ बनवतो अगदी तसंच पीठ आपल्याला बनवायचं आहे. पातळ नाही बनवायचं, नाहीतर शेंगोळे वळत नाहीत. तर आता एक ताट घ्यायचं आहे आणि आपण शेंगोळे बनवून घेऊयात. तर अशा पद्धतीने थोडंसं पीठ घेऊन हातावर फक्त फिरवत जायचं आहे आणि लांब लांब असे आपल्याला हे शेंगोळे बनवून घ्यायचे आहेत. तर मीडियम साईजचे मी ते शेंगोळे बनवलेले आहेत. खूप लांब जर बनवले तर ते तुटतात. आपण पिठाचे शेंगोळे करतो तेव्हा ते खूप पातळ वळतो, तर हे शेंगोळे थोडेसे जाडसरच ठेवायचे आहेत, कारण त्याच्यामध्ये भाजीचं प्रमाण खूप जास्त असतं. तर पहा, असे मीडियम साईजचे आपल्याला शेंगोळे बनवून घ्यायचे आहेत. शेंगोळे वळताना हाताला जे पीठ लागलेलं असतं ते आपल्याला चमच्याने असं काढून घ्यायचं आहे, म्हणजे नंतर जेव्हा आपण असे शेंगोळे वळायला जातो तर ते चांगल्या प्रकारे वळले जातात, हाताला पीठ चिटकत नाही. आणि थोडंसं हाताला अधूनमधून तेल लावत जायचं आहे, त्याच्यामुळे शेंगोळे वळण्यास मदत होते. तर आता अर्धे शेंगोळे वळून झालेले आहेत. आता आपण कढई गरम करत ठेवूयात आणि त्याच्यामध्ये एक पळी तेल घालायचे आणि पाणी घालायचं आहे. आता याच्यामध्ये गॅस मोठा करून पाण्याला उकळी येऊन द्यायची आहे. तर मी इथे 1.5 तांब्या पाणी घातलेलं आहे आणि अर्धा चमचा मीठ घालायचे. शेंगोळ्यामध्ये मिठाचं प्रमाण प्रमाणात असेल म्हणजे शेंगोळे चवीला छान लागतात. तर पहा, आता पाणी उकळलेलं आहे आणि तयार केलेले शेंगोळे आपण एक एक करत असे याच्यामध्ये टाकून घेऊयात. शेंगोळे टाकताना गॅस मीडियम ठेवायचा, म्हणजे काय होतं पाणीसुद्धा खूप थंड होत नाही आणि छान असे शेंगोळे लगेच सेट होतात पाण्यामध्ये. तर असे एक एक करून सर्व शेंगोळे आपल्याला एकाच जागेवर नाही टाकायचे, सर्व बाजूने टाकायचे आहेत. तर अर्धे शेंगोळे आता टाकून झालेले आहेत आणि बारीक गॅस करायचा आणि अर्धवट असं झाकण ठेवायचं आहे. तर उरलेले आता शेंगोळेसुद्धा करून घेतलेले आहेत आणि ते आपण याच्यावरती टाकून घेऊयात. अगोदरचे शेंगोळे जेव्हा आपण टाकतो तर नंतर करत करत टाकले तरीही चालतात किंवा मग पटकन शेंगोळे वळून लगेच टाकायचे आहेत, नाहीतर काय होतं खालचे शेंगोळे शिजतात आणि वरती आपण जर उशिरा टाकले तर ते शिजत नाहीत. थोडंसं पाणी टाकायचं आहे, अर्धा ग्लास थंड पाणी, आणि झाकून ठेवून 10 ते 15 मिनिटे बारीक गॅसवरती व्यवस्थित असे हे शेंगोळे शिजून घ्यायचे आहेत. तर पहा, मी 10 मिनिटे व्यवस्थित असे शेंगोळे शिजून घेतलेले आहेत. आता एक चाळणी घ्यायची आहे आणि त्याच्या खाली ताट ठेवायचं आहे आणि हे शेंगोळे चाळणीमध्येच टाकायचे आहेत.
तर आता शेंगोळे सर्व चाळणीमध्ये टाकून झाले की त्यातील पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते सर्व आपल्याला या ताटामध्ये निथळून घ्यायचं आहे आणि हे पाणी आपण असंच पिऊ शकतो, खूप छान लागतं ते. आता एका कढईमध्ये 2 पळ्या तेल घालायचे आणि याच्यामध्ये जिरे घालायचं आहे 1 चमचा. काही ठिकाणी मोहरीसुद्धा वापरली जाते, तर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही मोहरीसुद्धा याच्यामध्ये घालू शकता. बारीक कट केलेल्या लसूण पाकळ्या घालायच्या आहेत आणि थोडीशी कोथिंबीर. आता हे सर्व छान असं मिक्स करून घेऊ. गॅस मीडियम ठेवायचा आहे आणि आता याच्यामध्ये शेंगोळे टाकून घेऊयात. तर सर्व पाणी आता याच्यामधलं निथळलेलं आहे आणि आपल्याला आता शेंगोळे याच्यामध्ये घालायचेत. आता हे शेंगोळे आपल्याला मोठ्या गॅसवरती 2 ते 3 मिनिटे व्यवस्थित असे परतून घ्यायचेत. तर शेंगोळे परतवताना त्याला खूप हलवायचं नाही, फक्त असे खालून वरती ते व्यवस्थित असे मिक्स करायचेत. आणि खूप जास्त आपण त्याला मिक्स केलं तर काय होतं, ते तुटतात. तर फक्त मोठ्या गॅसवरती 2 ते 3 मिनिटे असं आपल्याला मिक्स करायचे आहेत. म्हणजे काय होतं, त्यातील पाणी पूर्णपणे आटल्या जातं आणि शेंगोळे छान मोकळे मोकळे होतात. तर तुम्ही पाण्यातले शेंगोळेसुद्धा खाऊ शकता. जर तुम्हाला परतवणं योग्य वाटत नसेल तर फक्त तुम्ही जेव्हा शेंगोळे छान असे पाण्यामध्ये शिजून घ्यायचे ते सुद्धा खूप टेस्टी लागतात. तर पहा आता 2 मिनिटे झालेले आहेत आणि छान शेंगोळे सर्व परतलेले आहेत. आता गॅस बंद करायचा आहे आणि झाकण ठेवायचं आहे 1 मिनिटभरासाठी असंच. आणि 1 मिनिटानंतर मस्त असे आपले हे शेंगोळे तयार झालेले आहेत. तर पहा किती छान असे आपले हे शेंगोळे तयार झालेले आहेत. आत्ता ते जरी चिकटलेले दिसत आहेत तरी ते थंड झाल्यानंतर खूप सुटसुटीत होतात. गरम गरम असताना थोडीशी चिकटलेले असे ते दिसतात. तर तुम्ही करून बघा आणि थंड झाल्यानंतर ह्याचा रिझल्ट तुम्ही बघू शकता, छान असे ते सुटसुटीत होतात. तर पहा छान असे आपले हे शेंगोळे तयार झालेले आहेत. अजिबात चिकटलेले नाही आहेत किंवा कुठे चिकटसुद्धा झालेले नाही आहेत. मस्त असे सुटसुटीत आपले शेंगोळे तयार झालेले आहेत. खूप खमंग असे हे खायला लागतात आणि जिभेची चव वाढवणारा हा पदार्थ आहे आणि तेवढाच हेल्दीसुद्धा. दरवेळेस मेथीची भाजी खाऊन कंटाळा येतो तर आणि रोजच पोळी भाजी खाऊनसुद्धा कंटाळा येतो, तर वेगळा प्रकार म्हणून तुम्ही हे नक्की ट्राय करून पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण पुन्हा भेटणार आहोत अशाच साध्या सोप्या आणि चमचमीत रेसिपींसोबत. तोपर्यंत बाय.